नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये तर मित्रांनो आपल्या सगळ्यांशी माहितीच आहे की आपल्या सर्वांचा रडका जसे मेंद केसरी बकासूर घोटावडे मैदानात पायाला दुखापत झाल्यापासून आपल्याला मैदानात पाळताना दिसत नाही तर मित्रांनो बकासूरबद्दल एक महत्वाचे अपडेट आले आहे की बकासूर नक्की कोणत्या मैदानात आपल्याला पाळताना दिसणार आहे आणि मित्रांनो त्याचबरोबर घोटकरांचा छोटासा देखील मित्रांनो आपल्याला बिंजोडला एका मैदानात पाहताना दिसणार आहे तर मित्रांनो आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा अडका दशे मेंदे कैसरी नक्की शंभर टक्के कोणत्या मैदानात आपल्याला पाहताना दिसणार आहे आणि मित्रांनो घोटकरांचा छोटासा हा आपल्याला कोणत्या भिंज मैदानात आपल्याला पाळताना दिसणार आहे त्याचे अपडेट आपण पुढे पाहणार आहे तर मित्रांनो त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा तर मित्रांनो आपण सगळ्यात पहिल्यांदा घोटकरांचा छोटा सर्जा मित्रांनो नक्की कोणत्या मैदानात पाहणार आहे ते पाहूया तर मित्रांनो वीस तारखेला भव्यदेवी असं पिसारवे भिंजोर मैदान पार पाडणार आहे आणि मित्रांनो या मैदानात आपल्याला शंभर टक्के घोटकरांचा छोटा हा भिंजवड खेळताना दिसणार आहे तर मित्रांनो घोटकरांच्या छोट्या सारजाला आपण भिंजसाठी शुभेच्छा देऊया नक्कीच मित्रांनो आपला घोटकरांचा छोटा सर्जा भिंजवड जिंकेल हीच आपण सेवागिरी महाराजांच्या यांनी प्रार्थना करूया तर मित्रांनो त्यानंतर आपल्या सर्वांचा लडका दी मिंद केसरी मित्रांनो अपडेट पाहूया तर मित्रांनो आपल्या सर्वांतर अडका दशे मेंद मित्रांनो आजारपणातून पूर्णपणे बरा झाला आहे पण मित्रांनो आपल्या सर्वांतर अडका दशे मेंदके मित्रांनो दहा ते बारा दिवस आरामावर असणार आहे आणि मित्रांनो येणाऱ्या एकवीस किंवा बावीस तारखेला मित्रांनो आपल्या बकासुरचा फेरा काढण्यात येणार आहे तर मित्रांनो आपल्या बाकासुरा नक्की कोणत्या मैदानात आपल्याला पळताना दिसेल तर मित्रांनो आपला बाकासुरा डायरेक्ट आपल्याला दोन मिळाला मित्रांनो कोरेगाव हिंद केसरी मैदानात शंभर टक्के पाहताना दिसणार आहे आणि मित्रांनो मला मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो आपला बाकासुरा मित्रांनो घोटकरांच्या छोट्या सर्जेवर आपल्याला या मैदानात पाहताना दिसणार आहे तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कोरेगाव हिंद केसरी मैदानातील काही नामांकित नंदींचे टॉपचे पैरे आपण घेऊन येणार आहे त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद